नमस्कार. मागे आपल्याला सह्याद्री दर्शन या ग्रुपने आपल्याला खूप काही साहित्य दिलं होतं, म्हणजे जे आपल्या संस्थेसाठी अत्यावश्यक होतं. त्यातलंच एक म्हणजे तुम्ही पाहताय की हा ट्रिमर त्यांनी आपल्याला दिला होता आणि हा ट्रिमर कसा वापरायचा हे काही आपल्याला माहीत नव्हतं. आपल्या संस्थेमध्ये जी बौद्धिक अक्षम मुलं आहेत, तर त्यांना आपल्याला सलूनमध्ये नेणं अवघड जातं, कारण आपल्याकडे चारचाकी वाहन नाही आहे. आणि आपण जेव्हा एखाद्या जो कोणी सलूनवाला असेल त्याला आपण जेव्हा बोलवतो, तो आज येतो, उद्या येतो असं म्हणता म्हणता आठवडा जातो, बऱ्याचदा तो येतही नाही. आल्यानंतरही मग मुलांशी त्याची जी वागण्याची पद्धत असते ती म्हणावी तितकी माणुसकी धरणारी नसते. म्हणजे आपली मुलं जेव्हा ह्या ट्रिमर असेल किंवा त्यांचं जे काही साहित्य असेल तेव्हा आवाज येतो किंवा घरघर होतं, व्हायब्रेशन होतं, त्यामुळे मुलं आपली घाबरतात किंवा हसतात किंवा उठून पळतात किंवा रडायला पण लागतात. तर त्यावेळी तो जो कोणी आपला सलूनवाला असेल, म्हणजे मी मुद्दाम कुठल्या जातीवाचक शब्द नाही वापरणार, परंतु जो बार्बर आहे किंवा जो केस कापणारा आहे, तर तो म्हणावं तितक्या चांगल्या पद्धतीने मुलांशी वागताना दिसत नाही. आणि आपलं जे सह्याद्री दर्शन ग्रुप आहे त्यांनी आपल्याला हा ट्रिमर दिला. तर पाहूया आपण तो ट्रिमर आपल्याला वापरल्याने काय होतं. गणेश, हे काढ ना, टी शर्ट काढ, टी शर्ट काढ, टी शर्ट काढ, का टी शर्ट. हां, कारण खरं तर आपल्याला याच्यावर कपडा टाकणं गरजेचं आहे, परंतु आपली मुलं ऐकणार नाही, त्यामुळे आपण असंच करूया. तर आपल्याकडे आता हा ट्रिमर मी यूट्यूबवर बघितला कसा वापरायचा ते, तर आता मी ऑन करतोय आणि हे जमतंय का पाहूया. तर बऱ्यापैकी छान जमते. आमचा गणेशही अगदी मला छान सहकार्य करतोय. तर खूप छान वाटते, कारण हे काम आपल्याला जमते. खरं तर सगळंच काम सगळ्यांना जमतं असं नाही, परंतु ईश्वराची माझ्यावर बऱ्यापैकी कृपादृष्टी आहे की तो बऱ्याच गोष्टी मला सहज जमतात. तर हा ट्रिमर मला वापरता येतोय का मी तो बघत होतो, पण तो मला बऱ्यापैकी वापरता येते. चला तर मग आपण आता याची कटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने ही मुलं आम्ही छान तयार केलेली आहेत. सुदीप, आवडलं का तुला? हां सुदीप, ए सुदीप, छान वाटते ना? हे पहा, अशा पद्धतीने आम्ही छान ट्रिमरने कटिंग केलेलं आहे. आता मुलं वैयक्तिकरित्या त्यांचं त्यांचं तोंड धुतील. सुदीप, घे तोंड धुवून चल. तर धन्यवाद सह्याद्री ग्रुप, तुमच्यामुळं आज आपल्याकडे जी बौद्धिक अक्षम मुलं आहेत, तर साधारणतः महिन्याला यांचा दाढी आणि केसाचा खर्च साधारणतः 1000-1200 रुपये येत होता. तो या महिन्यापासून आपला 1000-1200 रुपये खर्च वाचणार आहे. त्याबद्दल आपल्या सह्याद्री दर्शन ग्रुपचे मनापासून धन्यवाद. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की.